Dharmaveer 2 च्या पोस्टरचं अनावरण झालेलं आहे आणि त्याबद्दल मला खूप आनंद आहे. हा पिक्चर मी जेव्हा लागला होता पहिला, तेव्हा मी जाऊन आवर्जून थिएटरमध्ये पाहिला होता. मंगेशने मला बोलवलं होतं तेव्हा, आणि तेव्हा माझी भरभरून करमणूक झाली आणि त्याबद्दल मला एक करमणुकीबद्दल मला एक खात्री वाटली की आता प्रेक्षकांची सुद्धा करमणूक होणार, जी झाली, कारण दिघे साहेबांचा आशीर्वाद या चित्रपटाला लाभला होता. त्याचबरोबर मी तर पाहिलंय, पण लोकांनी सुद्धा साहेबांचं तरुणपण पाहिलं. ते सध्या पण आता पण तरुणच आहे, असं नाही आहे की नाही आहे, पण त्यांची सुद्धा व्यक्तिरेखा अतिशय सुंदररित्या मांडली गेली. दिघे साहेबांची व्यक्तिरेखा लोकांनी जवळून पाहिली, ज्यांना ज्यांच्या नशिबात त्यांना पाहणं होतं त्यांना पाहता आलं आमच्या प्रसादच्या रूपाने. त्यांनी अप्रतिम काम केलं. त्याला मी हेही म्हटलेलं होतं की या चित्रपटाकरता तुला, या चित्रपटाच्या तुझ्या अभिनयाकरता तुला कदाचित अवॉर्ड मिळेल, कदाचित नाही पण मिळणार, कारण तिथे चार लोक असतात ठरवणारी, त्यांच्यावरती आपला काही कंट्रोल नसतोच कधी, मिळो न मिळो, पण या चित्रपटात असा अभिनय करून प्रसादनी त्याच्यातल्या त्या अभिनेत्याला स्वतःच अवॉर्ड दिलेला आहे असं मला वाटलं होतं, जे मी तेव्हा जाहीर म्हणजे तुझ्याबरोबर तुला सांगितलंही होतं.